कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
सीताई,
हम्म
मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी.
बोल ना.
सीताई, माझं खरंच चुकलं. मी आशूला नको होतं घेऊन जायला. मी ना माझी चूक सुधारते. हे बघा, पण तुम्ही ना असा रागराग नका करू प्लीज.
स्वतःच्या मुलाच्या आयुष्यावर बेतलेलं कुठली आई सरळ सहज असं विसरू शकते?
नाही, मला कळतंय तुमची अवस्था काय झाली असेल, पण सीताई एकदा माझ्यावर विश्वास ठेवा. हे बघा,
यापुढे विश्वास ठेवणंच कठीण होणार आहे. हे बघ shiva, मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता याआधी. तू एक चांगली व्यक्ती आहेस हे सुद्धा मी मान्य केलं होतं, पण तो विश्वास ह्यावेळी तू गमावलायस आणि मला नाही वाटत आता तू परत तो जिंकू शकशील.
बघा असं नका बोलू, मला एक संधी द्या. म्हण
संधीच तर देत आली आहे, एकदा नाही अनेकदा. पण आता माझ्या मुलाच्या आयुष्यावर बेतेल अशी अजून एक संधी तुला हवी आहे का?
नाही नाही, असं नव्हतं म्हणायचं मला. मी
आता ना सगळं मर्यादेपलीकडे गेलंय. माझा तुझ्यावर काडी मात्रही विश्वास नाही राहिला. आठवत ना डिव्होर्स पेपर्स?
सीताई, अहो हे
माझ्या एक लक्षात आलंय शिव, जोपर्यंत तू आशूच्या आयुष्यात आहेस तोपर्यंत त्याच्यावर फक्त आणि फक्त संकटच येणार आहेत. आहे तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर, पण प्रेमाबरोबर स्वतःच्या नवऱ्याची काळजी सुद्धा असायला लागते.
मी आशूला माझ्यापेक्षा जास्त जपते,
हो, करतेस तसा प्रयत्न तू, पण तूच आठव shiva, एकदा आठव, लग्न झाल्यापासून आतापर्यंत त्याचा जीव किती वेळा धोक्यात आला.
पण त्याच्यासमोर मी नेहमी उभी होते सगळी संकटं झेलायला.
पण तो आता मला संकटात यायलाच नकोय. या डिव्होर्स पेपर्सवर तू पाच महिन्यांपूर्वी सह्या केल्यास.
मी तेव्हाच म्हटलं होतं या सहा महिन्यात काही होणार नाहीये फारसं. आता एक महिन्याची मुदत बाकी आहे. मला अजूनही तसंच वाटतंय की आता एक महिन्यात काय होणार आहे. त्यामुळे shiva, गाशा गुंडाळायला घे तू आता.
हा एक महिना पण पुरेसा आहे माझ्यासाठी. माझं आशूवर खूप मनापासनं खरं प्रेम आहे आणि याच खऱ्या प्रेमामुळे लवकरच हे डिवोर्स पेपर आशू फाडून फेकून देईल. आणि जितक्या जिद्दीने तुम्ही मला घराबाहेर काढताय ना, तितक्याच अभिमानाने आशूची बायको म्हणून परत घरी घ्या. आशीर्वाद असू द्या.
कशाला हवेत ग तुला एवढे पैसे?
अगं एवढे काय, फक्त दहा हजारच मागतेय ना.
दहा हजार फक्त वाटतायत तुला? ते दहा हजार कमवायला किती वेळ मशीनवर बसावं लागतं माहितीये तुला? किती ब्लाऊज शिवावे लागतात माहितीये तुला?
अगं पण तुझ्याकडे नाहीये तसं नाहीच आहे ना.
नाही, माझ्याकडे असले ना तरी आता ते घर खर्चासाठी हवेत.
हो, पण स्वतःच्या मुलीला देऊ शकत नाहीस.
नाही देऊ शकत, नाही आहेत माझ्याकडे तुला द्यायला.
काय झालं?
भैयाची मला पैसे हवेत, दहा हजार हवेत फक्त.
काय दहा हजार? काय झाड लावलंय का ग? हलवलं आणि पडले दहा हजार रुपये. दहा हजार मागते. आणि एवढे पैसे कशाला पाहिजे तुला?
मला शॉपिंग करायची आहे, फिल्म बघायची आहे.
शॉपिंगला जाते दुसऱ्यांच्या जीवावर, म्हणजे आम्ही तुझी चोचले पुरवायचे?
अरे हे बरं आहे तुमचं. आता काय माणसाने आनंदी राहावंच नाही का? आई ऐक ना गं, आता जे काही घडलंय ना मागच्या दिवसात त्यांनी माझं टाळकं फिरलंय. मला सतत सतत तेच आठवतंय. चंदननी जे काही माझ्यासोबत केलं ते मी विसरू शकत नाहीये. मला ते सगळं विसरायचंय, नव्याने आयुष्य सुरू करायचंय, म्हणून शॉपिंगला जायचंय, म्हणून फिल्म बघायची.
होय, त्याच्यासाठी तुला दहा हजार हवे?
माती खाल्लीस तू, मग त्याच्यासाठी जी मजा करायची आहे ना ते सवता पैसे कमवायचे. बलाव शिवायला बस की, मग कळल तुला कशी रग लागती पाठीला ते. ब्लाऊज तर जमणार नाहीच शिवायला तुला, मग फॉल लाव की साड्यासनी आणि कमव पैसे.
अगं मला मन रमवायचंय, मला राबायचं नाहीये.
राबायचं नाही, फक्त मज्जा मारायची आहे. आली मोठी.
हे बघ दिव्या, आधी हे सगळं ठीक होतं, पण आता हे जमणार नाही.
ओ म्हणजे आधी तुम्ही दिले असते मला पैसे, आता माझं लग्न झालंय म्हणून मी घरातली मुलगी नाहीये, ते सगळं मला माहिती नाही, मला पैसे हवेत.
अग
एक दमडी पण तुला मिळणार नाही. तू मुलगी आहेस आणि तुला जर इथं राहायचं असेल तर सवता कष्ट करायचे आणि पैसे कमवायचे आणि मग मज्जा मारायची. हे घर शिवाच्या पैशावर चालतंय. हा,
तिचे पैसे नको आहेत मला.
नको आहेत ना, मग सवता कमव आणि शॉपिंग कर, मज्जा कर.
काहीच कसं होत नाही माझ्या मनासारखं.
अग
आली मोठी, दहा हजार रुपये दे, मज्जा करायची आहे.
या पोरीला कधी शहाणपणा येणार कुणास ठाऊक.
मी तुला सांगितलंय का नाही की ही पोरगी इस्पितळात बदललेलीच आहे.
आशू थांब ना.
काय?
तो मी तुझ्या आवडीचा टी शर्ट काढून ठेवला होता,
हा, मी नाही घातला.
पण तुझ्या आवडीचा कलर आहे ना.
आणि दरवेळेस आपण आपल्या आवडीच्या गोष्टी केल्या पाहिजेत असं नाही ना, कधी कधी बरोबर गोष्टी घालणं गरजेचं असतं. चल मी निघतो.
आशू ऐक ना, थांब. हे बघ, मला सांग ना माझं काय चुकतंय? आणि तुझा माझ्यावरचा विश्वास असा अचानक का गेलाय?
हे बघ, मे बी तुझ्या काही पूर्वी केलेल्या चुका असतील ना, त्याच्यामुळे झाला असेल कमी. तू विचार करून बघ तुझा तुझा.
ऐक ना, ऐक ना आशू, तू मला स्पष्टपणे सगळं सांग ना. माझ्या डोक्याचा विचार करून भुगा झालाय. तू सांग ना मला काय झालंय. मला
मे बी असं असेल की तुझं तुला कळावं अशी माझी इच्छा असू शकते ना. हा
हा मग ते मी तेच म्हणते की मला नाही कळत आहे ना. हा मग तू सांगणं गरजेचं आहे ना. तू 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 मित्र म्हणून सांग.
मित्र म्हणून सांगू? तू मैत्रीण म्हणून चुका केल्या असत्यास ना तर मित्र म्हणून सांगितलं असतं, पण तू चुका तुझ्या प्रेमासाठी केल्या आहेत म्हणून नाही सांगणार. जा.
आशू, अरे यार, हा असं का करतोय? स्पष्ट का नाही बोलत माझ्याशी? मीच माझ्या चुका शोधून काढल्या पाहिजेत म्हणजे काय? आणि आधी असं काय झालंय? आणि आधी म्हणजे कधी? लग्न आधी की लग्नानंतर? मग
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.